नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील premachi Gosht ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. पण सध्या ही मालिका खूप चर्चेत आली आहे, कारण तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे मालिकेत नव्या मुक्ताची एंट्री झाली आहे. नुकतंच एका कलाकारावर प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. नुकताच मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे. मुक्ता सर्वांसमोर सावनीचं सत्य आणते, पण मुक्ताचा अभिनय प्रेक्षकांना आवडत नाहीये. तिचा अभिनय त्यांच्या पचनी पडताना दिसत नाहीये. तिचा अभिनय पाहून प्रेक्षक तिच्यावर प्रचंड भडकले आहे. ही नवीन मुक्ता किती ओव्हर ॲक्टिंग करते, ती अजिबात सूट होत नाही. तिला कुठला तरी साईड रोल द्या. एकाने म्हटलंय की ही मालिकाच बंद करून टाका, मालिका बघण्यामध्ये अर्थ राहिलेला नाही. तर काहींनी नवी मुक्ता फालतू ॲक्टिंग करते असं म्हणून मुक्ताला ट्रोल केलं आहे. तिला तेजश्रीसारखी ॲक्टिंग जमत नाही, सिरियलमध्ये तेजश्रीला परत आणा असं म्हणून प्रेक्षक मुक्तावर भडकताना दिसत आहेत. तर मंडळी, तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.